नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला उन्हाळी वाळवणातले वर्षभर टिकणारे उडदाचे पापड तयार करायचे आणि उडदाचे पापड तयार करण्यासाठी मसाला सुद्धा आपल्याला घरीच तयार करायचा आहे. तर आता उडदाचे पापड तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ते कसे तयार करायचे हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच तुम्हाला बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला उन्हाळी वाळवणातले वर्षभर टिकणारे 1 किलो उडदाच्या डाळीचे पापड तयार करायचे. पापड तयार करण्यासाठी मसाला सुद्धा आपल्याला घरीच तयार करायचा आहे. तर इथे मी 1 किलो उडदाची डाळ घेतली. ही डाळ मी 2-3 तास आधी उन्हामध्ये वाळवून घेतली, पाकडून निवडून घेतलेली आहे. तरी सुद्धा आपल्याला ही एकदा सुती कापडाने पुसून घ्यायची आणि नंतरच आपल्याला चक्कीतून दळून आणायचे. आता आपण उडदाची डाळ सुती कापडावरती थोडी थोडी घेऊया आणि अशी चांगली चोळून पुसून काढूया. हे पण सगळी डाळ आता अशी थोडी थोडी घेऊन पुसून घेऊया. बघा, सगळी डाळ मी सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेतलेली. डाळ जर हातावरती चोळून बघितली तर अजिबात डाळीचा पांढरापणा हाताला लागत नाही. आता वेळ असला तर काय करायचं, आणखी 1-2 तास छान अशी डाळ ही उन्हामध्ये वाळवून घ्यायची. म्हणजे काय होतं, पीठ अगदी बारीक दळलं जातं आणि वर्षभर उडदाचे पापड छान टिकतात. बघा, 1 किलो उडदाच्या डाळीचं पीठ मी चक्कीतून दळून आणलेलं आहे. पीठ दळून आणल्यानंतर चाळणीने चांगलं चाळून घ्यायचं, म्हणजे डाळीचे काही बारीक कण असतात पिठामध्ये ते निघून जातात आणि पीठ आपल्याला मस्त असं मऊसूद इथे मिळतं. बाकीचं साहित्य मसाल्याचं काय काय घेतलंय ते बघूया. इथे मी पोह्याच्या चमच्याने 4 चमचे पापडखार घेतलाय, त्याच चमच्याने 2 चमचे मीठ घेतलंय आणि 2 चमचे काळी मिरी घेतलेली आहे. तर पापडखार आणि मीठ खारट असतं, त्याच्यामुळे आपल्याला हे अंदाजाने इथे घालायचंय. 4 चमचे पापडखार आणि 2 चमचे पोह्याच्या चमच्याने मीठ अगदी बरोबर होतं 1 किलोच्या पिठासाठी. तर सगळ्यात आधी आपण मिरे खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. हे बघा, 2 चमचे मी इथे मिरे घेतले, ते खलबत्त्यामध्ये घालूया आणि ओबडधोबड असे कुटून घेऊया. अगदी बारीक कुटायचे नाहीत आणि फार असे जाडसरही ठेवायचे नाहीत.
बघा, मिरी मी अशी ओबडधोबड करून घेतली आहे. बघा, ह्या पद्धतीने अशी फारही बारीक कुटलेली नाही किंवा जाडसरही ठेवलेली नाहीये. ह्या पद्धतीनेच मिरी बारीक करायची. मिरी बारीक करताना खलबत्त्यामध्ये करायची किंवा पाट्यावरती ओबडधोबड वाटून घ्यायची. मिक्सरला लावायची नाही. मिक्सरला जर लावली तर मिरी अगदी बारीक वाटले जातात. पापड लाटल्यानंतर अगदी काळपट रंगाचे दिसतात. आणि जाडही ठेवायची नाही मिरी. पापड लाटताना पापड फाटतात आणि मिरी सुद्धा पापडावरती मोठे मोठे दिसतात. त्याच्याकरता ह्या पद्धतीने खलबत्त्यामध्ये मिरे कुटून घ्यायचे. आता आपण हे सगळं कुटलेले मिरे ताटामध्ये ओतून काढूया. आता आपण हलक्या हाताने मिरे पाकडून घेऊया. हे बघा, अगदी बारीक झालेलं मिऱ्याची पावडर सुद्धा आपल्याला घ्यायची नाही आणि मिऱ्याची फोलपट निघाले ती सुद्धा आपल्याला घ्यायची नाही, काढून टाकायचे. हे बघा, आपले आता मिरे पाकडून इथे तयार झालेले आहेत. आता पिठामध्ये आपण पापडखार घालूया. थोडंसं आपण एका साईडचं वाटीमध्ये पीठ काढून ठेवूया. एक साधारण वाटीभर मी पीठ काढलेलं आहे. हे पीठ आपल्याला जर पीठ मळल्यानंतर पापडाचं पातळ जर झालं तरी उपयोगाला येतं आणि पापडांना लाटताना लावायला सुद्धा उपयोगाला येतं. तर तुम्ही इथे तुमच्या अंदाजाने पीठ काढून ठेवा थोडंसं. त्याच्यामध्ये मीठ घालूया आणि मिरी सुद्धा घालूया. आता हे पीठ सगळं आपण चांगलं हाताने एकजीव करून घेऊया. हे बघा, सगळ्या पिठामध्ये मसाला मी हाताने चांगला एकजीव करून घेतलेला आहे. आता ह्या परातीमध्ये पीठ आपल्याला मळता येणार नाही, त्याच्यासाठी मी ह्यातलं अर्ध पीठ काढून ठेवणार आहे आणि अर्ध मळणार आहे आणि नंतर अर्ध लगेच मळून घेणार आहे. जर तुम्ही एकट्या करत असाल आणि तुम्हाला 1 किलोचे पापड एका दिवसात करता येणार नसतील तर तुम्ही 2 दिवस सुद्धा पापड करू शकता. थोडं थोडं पीठ अर्ध अर्ध करून मळून किंवा सगळं पीठ मळून ठेवून पापड 2 दिवस सुद्धा तुम्ही लाटू शकता. मळलेलं पीठ साधारण 8 दिवस चांगलं राहतं, खराब होत नाही. आता मी ह्यातलं थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवते आणि अर्ध मळायला घेते. एकदम पीठ मळण्यासाठी जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर मोठ्या भांड्यामध्ये एकदम पीठ तुम्ही मळून घेऊ शकता. आता आपण पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं घट्ट मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी मी हंड्यातलं पाणी घेतलेलं आहे. इथे पाणी गरम वगैरे मी घेतलेलं नाही.
थोडं थोडं घालायचं पाणी आणि चांगलं पीठ आता मळून घ्यायचं. पापडाचं पीठ मळताना पातळ असं होऊ द्यायचं नाही, घट्टच आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचंय. हे बघा, एका वेळेला पाणी घातल्यानंतर पीठ चांगलं दाबून दाबून मळायचं, म्हणजे घट्ट मळलं जातं आणि अंदाज भेटतो आपल्याला परत किती पाणी घालायचंय त्याचा. एकदम पाणी घालायचं नाही, असं थोडं थोडं पाणी घालत पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचंय. पापडाचं पीठ मी असं छान असं घट्ट मळून घेतलेलं आहे, इथे अजिबात सैल ठेवलेलं नाही. पापडाचं पीठ मुरल्यानंतर पीठ जर आपण सैल मळलेलं असेल तर आणखी सैल होतं आणि पापड लाटताना पोळपाटाला चिकटतात आणि पीठही आपल्याला पापड लाटताना भरपूर लावावं लागतं. त्याच्याकरता पीठ मळून घेताना अगदी घट्ट पीठ मळून घ्यायचं. हे पीठ तुम्ही रात्री सुद्धा मळून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पापड करू शकता किंवा 5-6 तासांसाठी मुरण्याकरता हे पीठ ठेवू शकता. आता आपण हा गोळा मळलेला बाजूला ठेवूया, थोडंसं आधी तेल लावूया आणि दुसरं उरलेलं पीठ सुद्धा ह्याच पद्धतीने मळून घेऊया. हे बघा, अगदी थोडंसं आपल्याला हातावरती तेल घेऊन ह्या गोळ्याला छान असं लावून ठेवायचंय. हे बघा, सगळं आता मी छान असं तेल लावून पीठ एकदा मळून घेतलेलं आहे. आता हा मळलेला गोळा आपण बाजूला ठेवूया आणि उरलेलं पीठ ह्याच पद्धतीने घट्ट असं मळून घेऊया. हे बघा, 1 किलो पापडाचं पीठ इथे मळून तयार झालेलं आहे. आता हे पीठ मी डब्यामध्ये 5 ते 6 तासांकरता झाकून ठेवणार आहे मुरण्याकरता आणि नंतर तुम्हाला ह्याचे पापड सुद्धा करून दाखवणार आहे. तुम्ही सकाळी सुद्धा लवकर हे पीठ असं मळून ठेवू शकता आणि सगळी कामं झाल्यानंतर दुपारी पापड करायला घेऊ शकता, म्हणजे 5 ते 6 तास चांगलं पीठ मुरलं जातं. आता आपण 5-6 तासांसाठी असंच हे पीठ झाकून ठेवूया. 5-6 तास आता झालेले आहेत. आपण पापडाचं पीठ मळून हवाबंद डब्यामध्ये मुरण्यासाठी ठेवलं होतं. पीठ आता चांगलं मुरलेलं आहे. हे पीठ आपल्याला पाट्यावरती छान असं टेचून घ्यायचंय आणि नंतर गोळ्या करून पापड लाटायचे. पापडाचं पीठ मळताना 1 किलोसाठी पोह्याच्या चमच्याने 1 चमचा मी हिंग सुद्धा घातलेला आहे. तर तुम्ही 1 किलोचे, 2 किलोचे किंवा 3 किलोचे पापड जर करणार असाल तर त्याच्या अंदाजाने तुम्ही इथे हिंग वापरा. तर आता आपण हे पापडाचं पीठ चांगलं टेचून घेऊया पाट्यावरती आणि पापड करूया. हे बघा, पापडाचं पीठ टेचून घेण्याकरता मी इथे पाटा घेतलेला आहे. पाट्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. आता आपण पापडाचं पीठ चांगलं टेचून घेऊया.
बघा, 5-6 मिनिटं चांगलं पीठ टेचून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने असं छान सैल झालेलं आहे. फार पण सैल नाही झालं पाहिजे पीठ. हे बघा, आता आपण ह्याचे गोळे तयार करून घेऊया. बघा, दोन भाग मी पिठाचे केलेले आहेत. आता आपण गोळ्या करूया पिठाच्या. बघा, पापडाचं पीठ मी असं एकसारखं करून घेतलेलं आहे. आता आपण पापडाच्या पिठाच्या गोळ्या करूया. सुरीने कापून करायच्या किंवा धाग्याने कापून करायच्या. अशा एकसारख्या छान कापून घ्यायच्या. तुम्हाला किती मोठे papad करायचे किंवा हे बघा, ह्या पद्धतीने धाग्याने सुद्धा तुम्ही छान अशा गोळ्या करून घेऊ शकता. थोडासा जाड धागा वापरायचा किंवा मग नायलॉनचा धागा वापरायचा करायला. अशा गोळ्या छान गोळ्या होतात. हे बघा, बघा papad करण्यासाठी इथे आपल्या सगळ्या गोळ्या करून तयार झालेले. आता थोडंसं आपण अगदी हाताला थोडंसं तेल घेऊन असं सगळ्या गोळ्यांना लावून घेऊया. फारही लावायचं नाही तेल. हे बघा, पापडाच्या गोळ्यांना मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. एकामेकाला गोळ्या चिकटू नये म्हणून थोडंसं अगदी तेल लावून घ्यायचं, फारही लावायचं नाही. आता आपण सगळ्या गोळ्या वाटीमध्ये भरून ठेवूया. झाकून ठेवायच्या गोळ्या आणि एक एक गोळी घेऊन papad लाटायचे. हे बघा, papad लाटण्यासाठी पापडाच्या पिठाची अशी एक एक गोळी घेऊन पिठामध्ये थोडीशी घोळवून घ्यायची आणि छान असा papad गोल लाटायचा. papad लाटण्यासाठी मी असं रेषा असलेलं बेलणं घेतलंय. तुमच्याकडे जर असं बेलणं नसेल तर तुम्ही आपण नेहमी चपाती करण्याकरता वापरतो ते बेलणं वापरलं ना तरी सुद्धा चालेल. ह्या बेलण्यामुळे papad छान असे पातळ लाटले जातात आणि पटापट लाटले जातात. त्याच्यासाठी मी हे इथे असं बेलणं घेतलेलं आहे. आता आपण papad लाटून घेऊया. papad लाटताना पीठही जास्तीचं लावायचं नाही किंवा तेल लावून papad लाटायचे नाही. जर जास्तीचं तेल लावून papad लाटले तर पापडांना तेलकट कुबट वास येतो आणि papad सुद्धा लवकर खराब होतात. हे बघा, papad असा छान पातळ एकसारखा सगळीकडून लाटून घ्यायचा. हे बघा, एकसारखा असा छान papad मी लाटून घेतलेला आहे. papad लाटताना पीठही जास्त लागत नाही आणि papad पोळपाटाला चिकटतही नाही, कारण आपण पीठ छान घट्ट मळून घेतलं होतं, टेचून घेतलं होतं, त्याच्यामुळे papad असे छान असे तयार होतात. हे बघा, आता आपण वाळायला टाकूया papad. हे बघा, खिडकीजवळ इथे दुपारी ऊन येतं, इथेच मी साडी अंथरलेली आहे. आता आपण साडीवरती papad वाळायला घालूया आणि अजून एक असाच papad लाटूया. आता आणखी एक आपण papad लाटूया. पापडाचं पीठ जसं आपल्याला लागेल तसं टेचून थोड्या थोड्या गोळ्या करून मग करायचे papad, म्हणजे papad अगदी छान असे लाटता पण येतात आणि मस्त होतात papad. एकदमच पीठ टेचून गोळ्या करून ठेवायच्या नाहीत, नाहीतर गोळ्या हवेने सुकतात आणि papad छान असे लाटता येत नाहीत. आता एकसारखा आपण papad लाटून, हे बघा papad छान एकसारखा लाटून झालेला आहे. हे बघा, 1 किलो उडदाच्या डाळीच्या पिठाचे सगळे papad आपले इथे करून तयार झालेले आहेत. आजच्या दिवस मी पंख्याच्या हवेला papad इथेच वाळवून घेणार आहे आणि उद्या कडकडीत उन्हामध्ये चांगले papad वाळवून घेणार आहे. papad वाळल्यानंतर तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवणार आहे. papad उन्हामध्ये वाळायला घालताना सुती कापडावरती पसरवून घालायचे आणि वरून सुद्धा एक सुती कापड पुन्हा झाकून घालायचं, म्हणजे papad वाकडे तिकडे होत नाहीत आणि एकसारखे सगळे papad छान वाळतात. 4 ते 5 तास चांगले papad उन्हामध्ये वाळवून घ्यायचे, म्हणजे वर्षभर चांगले टिकतात, खराब होत नाहीत. हे बघा, घरच्या घरी papad मसाला तयार करून उडदाच्या पिठाचे आपण इथे 1 किलोचे papad केलेले आहेत. ज्या दिवशी हे papad मी केले त्या दिवशी पंख्याच्या हवेखाली एक दिवस वाळवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी 4-5 तासांकरता कडकडीत उन्हामध्ये सुती कापडाने झाकून वाळवून घेतलेले papad आता इथे चांगले वाळलेले आहेत आणि तळण्यासाठी तयार झालेले आहेत. हे बघा, अगदी मस्त papad वाळलेले. आपण घरीच मसाला तयार केलेला आहे, तरी सुद्धा हे papad अगदी चवीला मस्त झालेले. आता ह्यातले मी तुम्हाला papad तळून दाखवते. papad तळण्यासाठी तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आता आपलं चांगलं गरम झालं, इथे आपण papad तळूया. तळण्यासाठी papad घालूया कढईमध्ये. हे बघा, अगदी छान हे papad फुलतायत. आणखी एक तळूया. हे बघा, आणखी आपण 2-3 papad असेच तळून घेऊया. हे बघा, उडदाचे papad मी इथे तळलेले आहेत. आपण उडदाचे papad करण्यासाठी घरीच मसाला तयार केला होता, तरी सुद्धा papad अगदी चवीला छान झालेले आहेत आणि मस्त असे खुसखुशीत सुद्धा झालेले आहेत. तर मी तुम्हाला एक papad ह्यातला तोडून दाखवते. हे बघा, अगदी मस्त झालेला आहे.
आता तुम्ही सुद्धा असे उन्हाळी वाळवणातले वर्षभर टिकणारे उडदाचे papad करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची उडदाच्या पापडांची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.